हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पॅन्टला इलॅस्टिक कशी लावायची ते पाहणार आहोत. तर आता मी इथे ही पॅन्ट ची स्टिचिंग करून घेतलेली आहे. लेडीज पायजामा पॅन्ट आहे ही, हिलाच सिगारेट पॅन्ट असंही म्हणतात किंवा लेडीज पॅन्ट पण म्हणतात. आता ह्या पॅन्टची पूर्ण स्टिचिंग करून झालेली आहे. तर आता हिला आपण बसवणार आहोत इलॅस्टिक. तर इलॅस्टिक कशी बसवायची पॅन्टला ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर इलॅस्टिक लावण्याची पद्धत आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जर काही नवीन सजेशन असेल तर कमेंट करून अवश्य कळवा. आता ही पॅन्ट आहे, हिची पूर्ण स्टिचिंग करून घेतलेली आहे मी इथे. आता आपण हिला इलॅस्टिक कशी लावायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण मेजरमेंट इलॅस्टिकसाठीचं कटिंगमध्येच व्यवस्थित जास्त घ्यायचं आहे आणि या पॅन्टची कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देत आहे, कारण हा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला जर हा पाहायचा असेल तर ती लिंक ओपन करून तुम्ही पाहू शकता, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर आता इथे आपण पाहणार आहोत इलॅस्टिक कशी बसवायची. तर त्यासाठी पॅन्टला वरच्या बाजूने आपण जवळजवळ 2 इंचाचं मार्जिन सोडलेलं असतं. आता त्या मार्जिनवरती इलॅस्टिक कशी लावायची ते पाहूया. आता इथे पहा, वरच्या बाजूने ही आहे इलॅस्टिक. तर इलॅस्टिक किती घ्यायची तर तेही मी तुम्हाला पुढे सांगतेच. आपण इथे पॉकेट पण शिवलेलं आहे पॅन्टला आणि आता आपण वरच्या बाजूने इलॅस्टिक लावण्याच्या अगोदरची प्रोसेस पाहूया. आता एका साईडने अशा पद्धतीने सुरुवात करायची आणि वरच्या बाजूने अर्धा इंच कापड फोल्ड करायचं, कारण आपण टोटल 2 इंच इलॅस्टिकसाठी मार्जिन सोडलेलं होतं, त्यामध्ये हाफ इंच दुमडण्यामध्ये जातं आणि 1.5 इंच जे असतं ते आपण इलॅस्टिक साठी वापरत असतो, कारण इलॅस्टिक इथे 1.5 इंचाचीच आहे. तुमची जर इलॅस्टिक 2 इंचाची असेल तर तुम्हाला 2.5 इंचाचं मार्जिन सोडावं लागेल, पण मी इथे इलॅस्टिक 1.5 इंचाचे आहे त्यामुळे 2 इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे. आता वरच्या बाजूने पूर्ण जो कमरेचा घेर आहे त्याला अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच कापड फोल्ड करून पूर्ण कमरेला शिलाई मारून घ्यायची आहे. आता वरच्या बाजूने अर्धा इंच फोल्ड केल्यानंतर 1.5 इंचाचं जे मार्जिन आहे त्यावरती मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने बॅक साईडने आणि फ्रंट साईडने दोन्ही बाजूने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता सुरुवात आपण अशा पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी एका साईडने कमरेच्या कोणत्याही एका साईडने फोल्ड करायला सुरुवात करायची. इलॅस्टिकचं मेजरमेंट घ्यायचं आणि तेवढाच फोल्ड आतमध्ये आला पाहिजे किंवा त्यापेक्षा एक क्वार्टर इंच थोडा जास्त झाला तरी चालेल. 1.5 1.75 इंचाचं असं फोल्डिंग आलं पाहिजे. आणि अशाच पद्धतीने पूर्ण कमरेला व्यवस्थित 1.75 इंचाचं फोल्डिंग ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना वरचा भाग बॅक साईडचा आपण 2 इंच जास्त घेतलेला आहे, त्यामुळे थोडंसं बॅक साईडला थोडंसं कपड्यामध्ये ॲडजस्ट करावं लागेल. थोडंसं एखादी प्लेट येऊ शकते मागच्या साईडने, पुढच्या साईडने काही प्रॉब्लेम येणार नाही कारण पुढच्या साईडची उंची बरोबर आहे, पण मागच्या साईडने उंची आपण 2 इंच एक्स्ट्रा सोडतो, कारण मागच्या साईडने आपण ज्यावेळेस पॅन्ट वापरतो त्यावेळेस मागच्या साईडने पॅन्ट थोडी वरती जाते आणि अशा वेळेस जर पॅन्टची कमी उंची असेल तर ती कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून. आता इथे मी दुसऱ्या बाजूने जवळजवळ 1 इंचाचं ओपन मार्जिन सोडलेलं आहे आणि त्या मार्जिनमधून आता आपण इलॅस्टिक ओवून घेणार आहोत. तर आता इलॅस्टिक इथे कमी किती घ्यायचं, तर आपली जेवढी कंबर आहे तेवढं कमरेच्या, सपोज इथे 28 इंच माझी कंबर आहे तर मी 3 इंच मायनस करणार त्यामधून आणि 25 इंचाचंच इलॅस्टिक वापरणार, कारण इलॅस्टिक खेचलं जातं त्यामुळे ते कम्फर्टेबल बसतं. म्हणून जर तुमची कंबर, तुमची जेवढीही कंबर असेल त्या कमरेच्या मार्जिनमधून 3 इंच मार्जिन मायनस करायचं आणि तेवढी इलॅस्टिक तुम्ही वापरू शकता. हे कुठल्याही साईजच्या कमरेसाठी परफेक्ट मेजरमेंट आहे. फक्त कमरेच्या मापामधून 3 इंच मार्जिन कमी करायचं. आणि आता आपण ही जी पट्टी आहे त्या पूर्ण पट्टीमधून इलॅस्टिक अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. इलॅस्टिक ओवताना काळजी घ्यायची आहे की इलॅस्टिक तिरकं होणार नाही, कारण बऱ्याच वेळा काय होतं इथेपर्यंत तर आपण व्यवस्थित करतो, पण इलॅस्टिक ओवताना घाईघाई आपण आहे असं खेचतो, मग ते कधी कधी तिरकं पडतं, त्याला घडी पडते आतमध्ये. घडी पडल्यानंतर ज्यावेळेस आपण ओढून त्याला शिलाई मारतो त्यावेळेस ते तिरकं पडलेलं असतं आणि त्यामुळे कमरेला इलॅस्टिक व्यवस्थित बसत नाही आणि फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण इलॅस्टिक ओवतो त्यावेळेस थोडंसं व्यवस्थित सरळ पकडूनच इलॅस्टिक ओवायचे आणि तिरकं पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता इथे तुम्ही पाहू शकता मी जसं इलॅस्टिक ओवत आहे, ओवताना हळूहळू बॅक साईडने थोडंसं खेचून घ्यायचं आहे, कारण इलॅस्टिक आपण जेवढी कमरेचं मार्जिन आहे त्यापेक्षा थोडंसं कमी घेतलेलं असतं, त्यामुळे इकडच्या साईडने दुसऱ्या बाजूने जर इलॅस्टिक पूर्ण आतमध्ये गेलं तर पुन्हा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं आहे की इलॅस्टिक इकडच्या साईडने ज्या साईडने आपण ओवायला चालू केलं आहे त्या बाजूने आतमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मधोमध भरपूर फोल्ड पडले तरी चालेल, पण इकडच्या बाजूने आतमध्ये जाणार नाही अशी काळजी घेऊन हे इलॅस्टिक ज्या बाजूने आपण ओपन मार्जिन सोडलेलं आहे तिथपर्यंत व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
आता इथे पाहू शकता, जसं की मी तुमच्याशी बोलले की इलॅस्टिक थोडं तिरकं पडतं. आता इथे पाहू शकता माझंही थोडंसं तिरकं झालेलं आहे, तर ते आपण सरळ करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचे आणि मग पुढचा भाग होऊन घ्यायचा आहे. त्यामुळे मी सांगते की इलॅस्टिक ओवताना व्यवस्थित काळजी घ्यायची, तिरकं इलॅस्टिक होऊ द्यायचं नाही. सरळ इलॅस्टिक जर ओवलं गेलं तर ओढताना प्रॉब्लेम येत नाही आणि इलॅस्टिक जर तिरकं झालं तर आपण ज्यावेळेस पुढे ओढतो त्यावेळेस कापड अडकतं आणि इलॅस्टिक इझिली पुढे येत नाही. आता इथे पाहू शकता दुसऱ्या बाजूने जी ओपन भाग आहे त्या बाजूने आपण इलॅस्टिक बाहेर घेतलेला आहे आणि इकडचं ज्या बाजूने आपण ओवायला सुरुवात केली त्या बाजूलाही इलॅस्टिक बाहेर आहे. आता हे दोन्ही टोकं इलॅस्टिकची व्यवस्थित पकडायची आहे. इथं व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे की तिरकं इलॅस्टिक नाही ना, आणि मग त्याला सेंटरला आधी जोडून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा अशा पद्धतीने जो भाग आहे त्याला पण व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे.
इथे पण टोकं पकडताना पाहून घ्यायचं.
जसं आपण गोटपट्ट्या जोडताना करतो तशाच पद्धतीने, आणि मग हे इलॅस्टिक पूर्ण करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे पूर्ण इलॅस्टिक होऊन झाल्यानंतर पॅन्ट आता इथे खेचायचे आहे, हे इलॅस्टिक आतमध्ये घ्यायचं आहे. त्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता मी पॅन्ट कशी खेचते. इथे पाहू शकता आता इलॅस्टिक आतमध्ये जाईपर्यंत पॅन्ट व्यवस्थित सेट करायची आहे. ज्या पद्धतीने आपण इलॅस्टिक आतमध्ये घालतो अशा पद्धतीने जे कापड आहे ते हळूहळू खेचायचे, त्यामुळे इलॅस्टिक पूर्णपणे आतमध्ये जाते. आणि इलॅस्टिक आतमध्ये गेले की पॅन्ट असं भरपूर 2-3 वेळा तरी अशी खेचायची, जेणेकरून इलॅस्टिक आणि पॅन्टचं जे कापड आहे ते व्यवस्थित सेट होतं. असं 2-3 वेळा खेचून घ्यायचं आहे. नंतर आता जो ओपन भाग होता आपण ज्यामधून इलॅस्टिक ओवून घेतलेलं होतं ते 1 इंचाचा भाग आहे, तो अगोदर लॉक करून घ्यायचा आहे. लॉक करताना इथे थोडासं खेचून धरायचं आहे, असं घडेवरती लॉक करायचं नाही आणि मग खेचल्यानंतर हे जो ओपन भाग आहे तो लॉक करायचा आहे. आता ओपन भाग लॉक केल्यानंतर तशी शिलाई वरच्या बाजूने घ्यायची आहे, जिथे पट्टी आहे त्या सेंटरला मार्किंग करायचे. हे पाहू शकता बरोबर जी शिलाई आहे ती सेंटरवर आली पाहिजे. हे पहा, आणि शिलाई मारताना पॅन्ट अशा पद्धतीने खेचून मग शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने खेचून शिलाई मारल्यानंतर इलॅस्टिक खूप छान बसते आणि यावरती शिलाई मारल्यामुळे काय होतं की पॅन्टच्या ज्या चुन्या असतात, ज्या घड्या असतात त्याही एकदम रेडीमेड पॅन्टसारख्याच पडतात. आता पूर्ण कमरेला कुठेही लूज न सोडता खेचूनच पूर्ण पॅन्टच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत अशाच पद्धतीने एकदम मधोमध आणि खेचून शिलाई मारायची आहे. ते पाहू शकता शिलाई मारून झालेली आहे आणि पुन्हा एकदा पॅन्ट आपण अशी खेचायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने 2-3 वेळा खेचली की तुम्ही एकदा पाहू शकता पॅन्टचा लूक किती छान इलॅस्टिक बसली गेलेली आहे, जशी रेडीमेड इलॅस्टिक असते तशीच. इथे तुम्हाला जर इलॅस्टिक लावण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.